मित्रांनो, आजपासून मी एक नवीन सिरीज सुरू करते आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला आठवड्यातून एक ते दोन वेळा grooming tips, self care, fashion, personality development याबद्दल काही टिप्स सांगणार आहे, ज्या मी स्वतःसुद्धा फॉलो करते. आता बघा, या गोष्टी महत्त्वाच्या का आहेत? आपण ॲट्रॅक्टिव्ह दिसणं गरजेचं का असतं? आपण टिपटाप असणं गरजेचं का असतं? बघा, आपण जेव्हाही कुठे जातो ना, तेव्हा सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला आपली पर्सनॅलिटी बघून जज केलं जातं. म्हणूनच आपलं टापटीप असणं अतिशय गरजेचं असतं. आणि जेव्हाही आपण कुठे बाहेर एखादं फंक्शन असेल, आपल्या कॉलेजमध्ये काहीतरी असेल, काहीही असेल, लग्न असेल, जेव्हा आपण टापटीपणे तिथे प्रेझेंट होतो ना, त्यावेळी आपल्याला स्वतःला कॉन्फिडंट फील होतं आणि आपण आत्मविश्वासाने समोरच्याशी इंटरॅक्ट करू शकतो. आणि जेव्हा कुठेतरी आपल्याला वाटतं ना की नाही नाही नाही, माझी ही गोष्ट बरोबर नाही आहे, माझा ड्रेसच बरोबर नाही आहे, मी तर थोडा अनकम्फर्टेबल आहे, त्यावेळी आपण समोरच्यांशी व्यवस्थित बोलूसुद्धा शकत नाही. आपल्याला कुठेतरी समोरच्यांमध्ये छान चांगलं प्रेझेंट होता येत नाही, चांगलं बोलता येत नाही. पण जेव्हा आपल्याला स्वतःला माहिती असतं ना की मी खूप चांगला दिसतोय, तेव्हा आपण खूप छान बोलतो, आत्मविश्वासाने बोलतो, कॉन्फिडंट राहतो. म्हणूनच या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुम्हालाही माहिती आहेत, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. चला तर त्यातल्या काही गोष्टी आपण बघूया. आपला ड्रेसिंग सेन्स बघा, सगळ्यात आधी आपला ड्रेसिंग सेन्स बघितला जातो की आपण कशा प्रकारचे कपडे घातले आहेत. म्हणून आपण नेहमी चांगले, स्वच्छ, आपल्याला शोभतील असे कपडे घातले पाहिजेत. नाहीतर बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण खूप चांगले कपडे घालतो, आपण खूप चांगले दिसतो सुद्धा, पण आपल्याला जेव्हा कुठे एखाद्या फंक्शनमध्ये जायचं असतं ना, आपण दुकानात जाऊन काहीतरी महागडं उचलून आणतो, यात मी खूप छान दिसणार आहे आपल्याला असं वाटतं. आणि जेव्हा आपण ते घालतो ना, तेव्हा आपण त्यात छान दिसत नाही, ते कपडे आपल्यावर बऱ्याचदा फिट बसत नाही, आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं. आणि जेव्हा आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं ना, तेव्हा आपल्याला कॉन्फिडंट वाटत नाही. म्हणून नेहमी असे कपडे घ्या ज्यात तुम्ही कम्फर्टेबल असाल. तुमच्या कम्फर्ट झोनचा विचार करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बाकी तुमचा कुठलाही बॉडी टाईप असेल, तुमची हाईट कितीही असेल, तुमचा कलर कसाही असेल, काही मॅटर करत नाही. मॅटर हे करतं की तुम्ही त्या कपड्यांमध्ये शोभताय का आणि तुम्ही त्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहात की नाही. म्हणून नेहमी असे कपडे घाला ज्यात तुम्ही कम्फर्टेबल असाल. बॉडी स्मेल बघा, एखादा व्यक्ती खूप छान दिसतोय, टिपटाप दिसतोय, अट्रॅक्टिव्ह दिसतोय आणि तो तुमच्याजवळ बोलायला आला आणि आल्यानंतर त्याचा अगदी घाणेरडा वास येतोय, तर कसं वाटेल? समजा एखाद्याची ओरल हायजीनच व्यवस्थित नाही आहे, त्याचा अगदी घामाचा वास येतोय, कसला तरी चिकट वास येतोय, काही कामाचं नाही ना, आपल्याला त्याची किळस यायला लागते. म्हणूनच आपण आपल्या बॉडी स्मेलिंगकडे लक्ष दिलं पाहिजे. बघा, तुम्ही ऐकलं असेल ना की स्मेलला सुद्धा मेमोरी असते. म्हणजे जर एखादा व्यक्ती आपल्यासमोर याआधी आला असेल तर आपल्याला त्याचा स्मेल लक्षात राहतो. म्हणूनच तुमच्या बॉडी स्मेलकडे लक्ष द्या. एक चांगला कुठलाही परफ्यूम यूज करा, कोणताही असेल तुमच्या आवडीचा, अत्तर असेल, परफ्यूम असेल, तुम्हाला हवं ते तुम्ही यूज करू शकता.
आपले केस व्यवस्थित मेंटेन करणं. बघा, आपलं बरंचसं सौंदर्य आपल्या केसांवर डिपेंड करतं, म्हणूनच तुमच्या केसांची काळजी घ्या, त्यांना मेंटेन करा. जेव्हाही तुम्ही कुठे बाहेर जाताय तुमच्या केसांना व्यवस्थित कोंब करा. बघा, काही जणांचे केस ना अगदी कोरडे असतात, फिझी असतात. माझेही केस फिझी आहेत तर मी सिरम यूज करते. तुम्ही सुद्धा तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला गरज आहे, बाहेर जायचं आहे तेव्हा सिरम यूज करा. पॉईंट काय आहे, तुमच्या केसांना व्यवस्थित मेंटेन करा, तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असा हेअरकट करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे केस मॅनेज करायला अगदी सोपं जाईल. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण एखाद्या फंक्शनसाठी किंवा बाहेर जाण्यासाठी रेडी होतो, अगदी मस्त कपडे घालतो, पण आपले केसच व्यवस्थित नसतात. असं मी बऱ्याच जणांना बघितलं सुद्धा आहे आणि त्यांच्याकडे बघून अजिबात चांगलं वाटत नाही, ते अजिबात अट्रॅक्टिव्ह वगैरे दिसत नाही. म्हणून तुमचे केससुद्धा तितकेच ठेवा जितके तुम्हाला मॅनेज करता येतील. आपली नखं आपली नखंसुद्धा अगदी स्वच्छ असली पाहिजेत. आपण ना या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. नखं कोण बघतं ना, पण सगळ्यात जास्त नखं बघितले जातात. म्हणजे ज्यावेळी आपण बोलतो ना, आपण जास्तीत जास्त हातांचा वापर करतो. आता बघा, मी तरी करते, बरेच जण करतात, आणि अशा वेळी समोरच्याचं लक्ष आपल्या नखांकडे जातं. आणि त्यावेळी जर आपल्या नखांमध्ये घाण असेल, नखं तुटलेले असतील किंवा बऱ्याच मुलींच्या नखांना अर्धवट नेलपेंट असते, अर्धी निघालेली असते, ते खूप घाण दिसतं. त्यापेक्षा नेलपेंटच लावू नका. महत्त्वाचं काय आहे, तुमच्या नखं स्वच्छ ठेवणं. बघा, मी तुम्हाला असं सांगत नाही की नेल आर्ट करा, नेल एक्सटेन्शन्स लावा, हे बऱ्याच जणांना आवडतं आणि ज्यांना अफोर्डेबल असेल ते करूसुद्धा शकतात, पण एवढंही करायची काही गरज नाही आहे. तुम्ही तुमचे नखं स्वच्छ ठेवा, चांगले ठेवा. अगदी साधी न्यूड कलरची नेलपेंट लावा, बस एवढंसुद्धा पुरेसं आहे. Moisturise your body. बघा, जर तुमची बॉडी ड्राय पडत असेल ना तर मॉइश्चरायझर यूज करा, कारण बऱ्याचदा आपण तसंच बाहेर निघून जातो आणि त्यामुळे काय होतं, बाकीच्यांचं तर सोडाच, त्यांचं लक्ष तर जातच आपल्या ड्राय स्किनकडे, पण आपल्याला सुद्धा कम्फर्टेबल वाटत नाही. आपल्याला सुद्धा आपल्या स्किनला, हातांना त्रास होतो, इचिंग होते आणि मग रॅशेस पडायला लागतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि बघा, काहींची त्वचा आपल्याला दिसते ना नेहमी अशी तुकतुकीत असते, छान असते, ओली ओली दिसते, याचं कारण तेच असतं, ते सतत रोज मॉइश्चरायझर यूज करत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा करा. त्याचबरोबर ना काहींचे ओठ फाटलेले असतात, ते अगदी विचित्र दिसतं. तुम्ही बघितलं असेल काही मुलींना त्यांचे ओठ फाटलेले असतात आणि त्यावर सुद्धा ते काहीतरी लिपस्टिक अप्लाय करून येतात, ते अगदी घाण दिसतं, अजिबात चांगलं दिसत नाही. म्हणून तुमच्या ओठांना सुद्धा मॉइश्चराईज ठेवा, त्यासाठी लिप बाम यूज करा. तुम्ही रात्री झोपताना तूप सुद्धा लावू शकता, ज्यामुळे तुमचे ओठ मॉइश्चराईज राहतील. तर मित्रांनो, ह्या होत्या काही टिप्स आणि अजून अशा बऱ्याच टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला हळूहळू करून सांगेल. व्हिडिओ कसा वाटला आणि या रिलेटेड व्हिडिओ बनवू की नको हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.